जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुःखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
टाळ्या वाजवून आम्ही सर्व सैनिकांचं मनोबल वाढवलेलं आहे.
भारतीय जवान सीमेवरती रात्रंदिवस जीवाचं रान करताय. जर आम्हाला पुढच्या वेळेस जर काही काम पडलं, आम्ही आतापासूनच तयारी करतोय की आमची मुलं देशासाठी तयार राहतील.
भारत माता की जय!
है इश्क है हमें सरज़मीं से।
जय हिंद, जय महाराष्ट्र. मोदीजी इतके म्हणजे सत्याने चालताय, तर त्यांच्या सत्याला यश मिळालं पाहिजे आणि भारतातून पाकिस्तानचा नक्षाच निघून गेला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
देश के लिए लड़ता है, उसी को समझता है कि देश क्या होता है और जरूरत पड़ी तो हम हमारे बेटे को भी भेज देंगे उसके लिए, देश के लिए.
आज जे 4-5 दिवसापासून जे युद्ध चालू आहे आणि त्यामध्ये आपले भारतीय सैन्य ज्या पद्धतीने त्यांची कामगिरी करत आहे, त्यासाठी आम्ही म्हणजे आम्हाला भरपूर गर्व होत आहे त्यांच्यावरती, म्हणून त्यासाठी आम्ही टाळ्या वाजवलेल्या आहेत.
माझी सैनिकाची एक पत्नी आहे. सैनिक काय असतं ह्या खरं म्हटलं म्हणजे बॉर्डरवरती गेल्यावरती जे सेवा करतात आणि इकडे लेडीज लोकांना काय काय त्रास होतो ते सर्व जाणून त्यांना आम्ही सपोर्ट करतो.
टाळ्या वाजवून आम्ही सर्व सैनिकांचं मनोबल वाढवलेलं आहे. आणि सैनिक शब्द म्हटला की त्याचं खरं महत्त्व जे बॉर्डर लगत असतात त्यांना समजतं की बुवा त्याचं महत्त्व काय आहे. पण आज रोजी आम्ही इथं सर्वे उभे आहे ते पण त्या सैनिकांमुळेच उभे आहे की कारण ते तिथं सुरक्षा देत आहे, म्हणून आज आम्ही तुमच्यासमोर उभे आहे आणि त्यांचं मनोबल व्यक्त करण्यासाठी तुमच्या व सर्वांनी एकत्र जमलेले आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की सर्वांनी त्यांनी आम्ही वाड्यातल्या प्रभागातील नागरिकांनी, महिलांनी, आपण तिथं तर काही करू शकत नाही, पण घरूनच सेवा, अध्यात्म आणि ते विज्ञान आणि अध्यात्माच्या जोरावर आपण त्यांना दाखवून द्यायला पाहिजे पाकिस्तानवाल्यांना की आपण कुठंच कमी नाही आहे आणि याच्यामध्ये आपला विजय नक्कीच होणार आपल्या भारतीय सैनिकांचा.
काय टाळ्या वाजवल्या त्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी वाजवल्या. जर ते भारताच्या सीमेवर दक्ष नसले असते तर आम्हाला इथे आरामात आम्ही झोपू शकलो नसतो. ते 4 दिवस आम्हाला किती माहिती होती, किती खतरनाक गेले आमच्यासाठी, की आम्हाला सायरन वाजून उत्स्फूर्त करण्यात आलं की बा आपण आपल्याला मनोबल कसा वाढवायचा, या युद्धामध्ये कसं आपल्याला हे करता येईल, त्यासाठी आपल्याला सायरन वाजवण्यात आलं. पण आपल्या इथे काही एवढे झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही सैनिकांचं मनोबल टाळ्या वाजून भरपूर छान केलेलं आहे.
आज जर का सीमेवर सैनिक तैनात नाही राहिले तर आपण आपल्या घरी व्यवस्थित राहू शकत नाही. तरी त्यांना आमचा सपोर्ट आहे. आम्ही तिथे तर जाऊ शकत नाही, पण आम्ही घरून त्यांना देवाची प्रार्थना करून त्यांचं मनोबल वाढवू. टाळ्या वाजून आम्ही त्यांचं मनोबल वाढवत आहे.
आज बॉर्डरवरती जे सैनिक आहे त्यांच्यामुळे आपण इथे भारतात सुरक्षित आहो, कारण ते युद्धासाठी जेवढी तयारी करतात आणि आपण एकदम आरामात घरी झोपलेलो असतो आणि त्यांची परिस्थिती आम्ही सगळे समजू शकतो, त्यांच्यावर काय बीतत आहे. तर आमचा सर्वांचा सपोर्ट आहे त्यांना आणि आम्ही तिथे जाऊ शकत नाही, पण घरूनच देवापुढे प्रार्थना करतो आणि त्यांच्यासाठी यश मागतो, त्यांना भारतासाठी यश मागतो आणि पाकिस्तानला मूळतोड जवाब दिलाच पाहिजे अशी मी अपेक्षा करते.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा.
तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.